इचलकरंजी इथं घोडकेनगर गुजरमळा परिसरातील सार्वजनिक स्वच्छतागृहाची नियमित साफसफाई होत नसल्यानं दुरवस्था झाली आहे. परिणामी स्वच्छतागृह वापरता येत नसल्यानं नागरिकांची गैरसोय होतीये. महापालिकेनं तातडीनं स्वच्छता केली नाही तर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा भागातील नागरिकांनी दिलाय. इचलकरंजीतील डीमार्ट मार्गावरील घोडकेनगर गुजरमळा परिसरात सार्वजनिक स्वच्छतागृह आहेत. या स्वच्छतागृहात मद्याच्या बाटल्या, प्लास्टिकचा कचरा अडकून स्वच्छतागृह तुंबली आहेत. स्वच्छतागृहाची भिंत कोसळली असून कर्मचारी आणि वॉर्ड निरीक्षकांचं दुर्लक्ष असल्यानं परिसरातील गटारीही अस्वच्छ आहेत. परिणामी परिसरात दुर्गंधी पसरली असून आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. भर नागरी वस्ती स्वच्छतागृहाच्या दुरवस्थेमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे भागातील गटारी स्वच्छ कराव्यात, स्वच्छतागृहाची दुरुस्ती करावी, दररोज स्वच्छता व्हावी अशी मागणी होतीये. तातडीनं स्वच्छता केली नाही तर रास्ता रोको करण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिलाय.